shri swami समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. अक्कलकोटमध्ये घरोघरी श्री स्वामी महाराजांची कीर्तने चालू होती. नित्य नियमाने ब्राह्मण भोजन होत होते. स्वामी महाराजांच्या नामाचा अखंड जप चाललेला होता. स्वामी महाराजांची कीर्ती सर्वत्र गाजली होती. मनामध्ये इच्छा धरून भरपूर लोक अक्कलकोटमध्ये श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाला येत होते. व्यापारी, वाणी, ब्राह्मण, अधिकारी, सरदार, संन्यासी, साधू मंडळी, शूद्र जातीचे लोक, मुसलमान, पारसी, फकीर इत्यादी सर्व धर्माचे लोक श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाला येत होते. नेहमी यात्रेसारखी गर्दी असे. नेहमी नगरामध्ये आनंदी आनंद असे. अशा या नगरात परब्रह्म अवतरल्यामुळे ते वैकुंठ धामासारखे भासू लागले होते. अशा या अक्कलकोट नगरामध्ये शंकरराव येऊन पोहोचले. आपण योग्य ठिकाणी आलो आहोत म्हणून त्यांना खूप आनंद झाला होता. तेथील यात्रेसारखी गर्दी पाहून त्यांना चिंता पडायला लागली की आता आपली आणि स्वामी महाराजांची भेट कशी होईल. त्यावेळेला त्यांना एक युक्ती आखली. श्री स्वामी महाराजांचे सेवेकरी होते. त्यामध्ये सुंदराबाई मुख्य सेविका होती. रोज सकाळी तिच्या हातून स्वामी महाराजांची सेवा होत होती. तिला भेटून शंकररावांनी सांगितले, आपण का व कशासाठी आलो आहोत. तिला शंकरराव म्हणाले, स्वामी महाराजांची भेट करून द्याल तर खूप उपकार होतील. माझी व्याधी दूर करावी म्हणून श्री स्वामी महाराजांच्या चरणावर प्रार्थना केली तर मी आपणास द्रव्य देईन. सुंदराबाई द्रव्यलोभी होती. तिला खूप आनंद झाला. ती शंकररावांना म्हणाली, मी ज मी हे काम केले तर मला दोन हजार रुपये द्याल का? शंकरराव म्हणाले, तुम्ही जर माझे एवढे कार्य केले तर दोन काय दहा हजार रुपये देईन. सुंदराबाई म्हणाली, हे जरी सत्य असले तरी आपण हातामध्ये पाणी घेऊन ते ताटामध्ये सोडून संकल्प करा. शंकररावांनी तसेच केले. सुंदराबाईंना खूप आनंद झाला. त्या शंकररावांना बोलल्या, मी स्वामी महाराजांना प्रार्थना करून आपले कार्य पूर्ण करते. मग एके दिवशी श्री स्वामी महाराज आनंद वृत्तीने बसले होते. त्यावेळेला शंकरराव दर्शनाला आले होते. सुंदराबाई स्वामी महाराजांना म्हणाल्या, हे गृहस्थ खूप श्रीमंत आहेत आणि थोरही आहेत, परंतु त्यांच्या पूर्वकर्मामुळे त्यांना ब्रह्मसंबंधाची बाधा जडली आहे. तरी तुम्ही कृपा करून त्यांना या व्याधीपासून मुक्त करा.
हे सर्व ऐकून स्वामी महाराज तेथून उठले आणि गावाबाहेर चालत गेले. वाटेत शेखनूरचा दर्गा होता. जवळच यवनांची दफनभूमी होती. तेथे स्वामी महाराज आले. त्यांच्यासोबत इतर सेवेकरी व शंकररावही होते. स्मशानात आल्यानंतर नुकत्याच खणलेल्या ठिकाणी त्यांनी आपली छाटी टाकून झोपले. ते पाहून सेवेकरी शंकररावांना म्हणाले, स्वामी महाराजांनी असे करून तुमची व्याधी दूर केली आहे, तेव्हा तुम्हाला आता मरणाची भीती नाही असं समजा. काही वेळाने श्री स्वामी महाराज तेथून उठले आणि शेखनूरच्या दर्ग्याला वळसा घालून तेथून थेट मठाकडे निघून गेले. त्या दिवशी शंकररावांनी शेखनूरच्या दर्ग्यावर भरजरडीत कफनी चढवला, फकीरांना जेवण दिले. काही दिवस लोटल्यानंतर स्वामी महाराजांनी शंकररावांना आज्ञा केली, कडुनिंबाची पाने बारीक वाटून त्यामध्ये दहा मिरे घाल. हे औषध घेतल्यानंतर तुमची ब्रह्मसंबंधांची बाधा निघून जाईल. एखाद्या वैद्याप्रमाणे स्वामी महाराजांनी औषध सांगितले. शंकररावांनीही स्वामी महाराजांच्या चरणी शुद्ध भाव ठेवून ते औषध घेतले. दहा दिवसांनी त्यांच्या तब्येतीमध्ये फरक पडला, त्यांच्या प्रकृतीमध्ये आराम पडला. शंकरराव स्वतःच्या नगरामध्ये परत गेले. काही दिव काही महिने लोटल्यानंतर त्यांना ब्रह्मसंबंधाने सोडले. शंकररावांना खूप आनंद झाला आणि ते अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या दर्शनाला परत आले. दर्शन घेतल्यानंतर ते स्वामी महाराजांना म्हणाले, माझी व्याधी बरी झाल्यानंतर आपल्या चरणाशी दहा हजार रुपये ठेवेन असा नवस केला होता, आता त्याचं काय करायचं? त्यावर श्री स्वामी महाराज म्हणाले, आपल्या गावाबाहेर एक मारुतीचं देवळ आहे, तेथे तुम्ही एक चांगला चुनेगच्ची मठ बांधा. त्यावर शंकरराव म्हणाले, त्या एकांत स्थळी कोणी जाणार नाही, तिथे मठ बांधून काय उपयोग? त्यांच्या म्हणण्याला काही सेवेकरांनी दुजोरा दिला, परंतु स्वामी महाराजांनी पुन्हा तीच आज्ञा केली. तेव्हा भुजंग आणि इतर सेवेकरांनी शंकररावांना ते मारुतीचं देवळ नेऊन दाखवले. नंतर शंकररावांनी सगळ्यांच्या संमतीने तिथे चुनेगच्ची मठ बांधून दिला. अशा प्रकारे शंकररावांची कीर्ती अजरामर झाली. श्री स्वामी चरित्र अगाध आहे. ते इतके अथांग की समुद्राचा ठाव लागणे जसे कठीण, तसेच गंगेचे पाणीही दोनच घोट घेतले तरी सर्व दोष दात दोष जातात. तसेच भक्त हो, हे श्री स्वामी चरित्र सारामृत भक्तीने व आदराने श्रवण करा. तुमचे सर्व दोष दूर होऊन तुमचे सगळे आयुष्य तुम्ही सुखाने जगाल. आणि अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील हा अध्याय इथेच समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.